की जय. श्री दत्तात्रय संस्थान दत्तबर्डी हदगाव हे दत्तप्रभूच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. आतापर्यंत या संस्थानावर चोवीस मंथ झाले आणि पंचवीसावी ही पिढी चालू आहे. पूर्वीच्या काळापासून या दत्त मंदिराचा जीर्ण उद्धार उद्धार करण्यासाठी आम्ही या पंचक्रोशीतील सर्व अनुसया माता महिला मंडळ असो, तसेच दत्तभक्त असो, प्रत्येकानं या दत्तबर्डीसाठी तन मन धन ध्येय गुरुला अर्पण या म्हणीप्रमाणे सर्वांना आपलं गुरुघर म्हणून या दत्तचरणी सर्वांना काही आतापर्यंत या संस्थांवर पूर्वजाच्या काळात त्यांच्या सोयीनुसार इथं पांढऱ्या मातीची माडी होती आणि पूर्वीच्या काळात ज्यावेळेस आम्हाला इथं या संस्थांवर एकोणीसशे त्र्याऐंशी ला बसिलं, म्हणजे जवळपास मला बेचाळीस वर्ष या संस्थांवर बसून झालं. आणि त्यावेळेस नारायणराव बापूराव देशमुख हे या संस्थानचे कोष अध्यक्ष होते. प्रभू तिमाजी जाधव वाटेगावकर हे या संस्थानचे विश्वस्त होते. नामदेवराव पाटील डोंगरगावचे मुलगीर हे सुद्धा या संस्थानचे विश्वस्त होते आणि फळीचे आपले दत्तराव कदम या संस्थानचे विश्वस्त होते. एकोणीसशे त्र्याऐंशी ला मी फार सोळा वर्षाचाच होतो आणि सोळा वर्षाचा असल्यामुळे या संस्थांच्या खाली जवळपास सात शाखा आता त्याच्यामध्ये हरडफ आहे, पाथरड आहे, दिघी आहे, मुळावा आहे, वाडेगाव आहे आणि डोणगाव आहे, अशा सात शाखा आहेत. आणि ज्या शाखेमध्ये यदा कदाचित कोणी कोण जर समजा या गादीवर विराजमान होण्यासाठी व्यक्ती मिळत नसेल तर त्या संस्थानहून या इथं आणल्या जाते. त्याचप्रमाणे आम्ही दिघीला दोन संत असल्यामुळं प्रभू पाटलाने आणि नारायणराव पाटलाने आम्हाला त्या दिघीहून या संस्थांवर आणलं. आणि ज्या ज्यावेळेस आम्ही या संस्थांवर सत्तावीस पाच एकोणीसशे त्र्याऐंशी ला विराजमान झालो तेव्हापासून या संस्थांचा विकास आणि तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने हे कार्य सगळ्याचं आहे. उद्या होणारा ही चार तारखेची शाही मिरवणूक ही आपल्या समस्त विनवित मध्ये आपण समस्त हदगाव नगरी याचं नाव टाकलेलं आहे. कारण कोणी याचा मान पान घेऊ नाही, कारण हे सर्व देवाचं कार्य आहे. आपण देवाचे आहोत, देव आपला आहे. याच्यासाठी सर्व तन मन धनाने हे हदगाव नगरीचं काम आहे. कारण हे संस्थान सुद्धा श्री दत्तात्रय संस्थान दत्तबर्डी हदगाव या नावानं लौकिक आहे. म्हणजे सर्व महाराष्ट्र असो, आंध्र प्रदेश असो, कर्नाटक असो, हदगाव याच नावाने हे संस्थान ओळखले जाते. पूर्वीच्या काळात प्रत्येक पिढीला या देशमुख परिवारामधून या संस्थांवर पिढी परत एक मुलगा दान देत होते, पण ही ते काळ आता राहिलेला नाही. आणि त्या काळानुसार पूर्वीचे लोक ज्याप्रमाणे आता संस्थानला तीनशे एकर जमीन आहे, तीनशे एकर मध्ये एकाही गुंठ्यावर अतिक्रमण कोण्याही व्यक्तीचं किंवा कोण्याही जातीचं किंवा कोणत्याही पंथाचं झालेलं नाही असं हे संस्थान. कारण बारकाईनं सर्व पंचक्रोशीतील सर्व दत्ता भक्ताचं लक्ष या संस्थानकडे आहे आणि असंच लक्ष राहावं. आणि येणारी दोन दिवसाचा आपला हा कार्यभार, आपला हा कार्यक्रम दत्तचरणी असा मी प्रार्थना करतो की सर्व हदगाव नगरीने या संस्थान हे आपलं आहे, आपलं जसं घरचं कार्य असते त्याचप्रमाणे कार्य समजून हे पूर्ण कार्य चार तारखेचं आणि पाच तारखेचं पूर्णत्वाला न्यावं ही दत्तचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द थांबवतो. संप्रदाय हा प्रत्येक सृष्टीमध्ये दहा दहा पद असतात, त्याच्यामध्ये कर्मसृष्टी, विकार सृष्टी, देव दिव्यसृष्टी, ब्रह्मसृष्टी आणि पाचवी ते निरालंब सृष्टी आहे. आणि अमृतार्णव पद म्हणजे जीवाचं माहेर घर हे एक्केचाळीस पदाचं आहे आणि त्या एक्केचाळीस पद हे त्याला पदवी असल्यामुळं आम्ही एक्केचाळीस किलोचाच संकल्प त्या दत्तमूर्तीला केला. आणि जीवाचा आणि देवाचा रंग हा शुभ्र असल्यामुळं आम्ही चांदीचाच निर्णय घेतला. मी मागच्याही धर्मसभेमध्ये सांगलं होतं की देवाचा आणि जीवाचा एका नाणीच्या दोन बाजू जशा असतात त्याचप्रमाणे जीव आणि देव, पंथ किती जरी असतील तर देव एकच आहे. कोण्याही मार्गाने जरी जायचं असेल तर हातगावलाच यावं लागते, पूर्वेकून या, पश्चिमेकून या, दक्षिणेकून या, उत्तरेकून या. त्याचप्रमाणे शैव ब्रह्मानंद जीव असल्यामुळं त्या पदाला आपण नेण्यासाठी हा संकल्प आम्ही संकल्प आम्ही एक्केचाळीस किलोचा केला आहे. आणि आनंद संप्रदायाची जे आम्ही महापूजा म्हणतो, या कलियुगामध्ये सोळस पूजा आहे आणि त्या सोळा किलो चांदीची गतवर्षी आम्ही दत्तपादुका स्थापन केल्या. वार्षिक उत्सवासाठी त्याच्या पालखीमध्ये मिरवणूक निघत असते त्या दत्तपादुकेची आणि त्या मुखवट्याची, म्हणून आम्ही सोळा किलो गतवर्षी हा चांदीचा मुखवटा आणि दत्तपादुका केल्या आणि या वर्षी हा एक्केचाळीस किलोचा संकल्प केला. अशाप्रमाणे हे सर्व चांदी या संस्थांचा एकही रुपयाच्या मध्ये नाही, सर्व दत्तभक्तांनी दान केलेलं आहे. आणि याच्यामध्ये उद्याचा जो सिंहाचा वाटा आहे ते आमचे सुभाषराव लालासाहेब देशमुख, राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव, अशाप्रमाणे त्यांनी सुद्धा येत्या येणाऱ्या पाच तारखेला महाप्रसाद म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास हजार लोकांचं अन्नदान, हदगाव नगरीला नगर भोजन त्यांच्या सुभाष शुगर लिमिटेड हरसनी लिहारी यांच्यातर्फे आयोजित केलेला आहे.
या कार्यक्रमाला बाहेरचे
प्रत्येक मठातून मठाधिपती या नांदेड जिल्हा असो, अकोला जिल्हा असो, अमरावती असो आणि आपल्या आंध्रामधून दत्त संप्रदायाचे जेवढे मठाधिपती आहेत, शंभर ते सव्वाशे मठाधिपती या संस्थांवर दत्त मूर्ती स्थापनेच्या सोहळ्याला उपस्थित राहतील व उद्याच्या मिरवणुकीला सुद्धा उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. अकरा ते सोळा घोडे आहेत, अकरा रथ आहेत. आमचा निशान डंखा जे पालखी सोबत असते, डंखा आणि निशान, ते सुद्धा संस्थानहून डंखा निशान उद्या सकाळी नऊ वाजता ते शिवपार्वतीवर जाईल आणि शिवपार्वतीहून हा सोहळा आपल्याला असा आपल्या डोळ्याचे पारणे फेडण्यासारखा हा सोहळा असेल, कारण हदगावच्या इतिहासामध्ये हा प्रथम सोहळा आपल्याला सर्वाला पाहून आपले डोळ्याचे पारणे फिटतील अशीच अपेक्षा आहे.
पंचक्रोशीतील सर्व भक्तांना काय आव्हान?
पंचक्रोशीतील सर्व भक्तांना अशी मी विनंती करतो की सर्वांना आपल्या स्वतःचं कार्य समजून ज्याप्रमाणे आपल्या घरच्या कामाला जसे आपण धावून जातो त्याचप्रमाणे हा घरचा कार्यक्रम आहे, आपल्या देवाचा कार्यक्रम आहे, आपल्या गुरुघरचा कार्यक्रम आहे. यासाठी सर्वांना मानसिक बळ सुद्धा दिलेलं पाहिजे. सर्वांना तर सर्वांना काही सहकार्य या मूर्तीसाठी कोणी जवळपास तीस लोकांना एक एक लाख रुपये दिले, पासष्ट लोकांना एकावन्न एकावन्न हजार रुपये दिले. सर्व मूर्तीला जे लागणारी जे रक्कम आहे ते सर्व दत्त भक्तांनी दिलेली आहे. आजूबाजूच्या गावानं सुद्धा उद्या चार तारखेला मोजे हरसनीचं पूर्ण येतं महाप्रसाद आहे, त्यांनी सुद्धा उद्या दहा हजार लोकांची व्यवस्था हरसनीवाल्याने केली. प्रत्येक गावात एकोणतीस तारखेपासून हा दत्तनाम सप्ताह सुरू झाला, तेव्हापासून गोजेगाव, कारखेड, देवसरी, खरूस आणि आजची पंगत आहे ते सर्व दत्तभक्त परिवार, देशमुख परिवार हातगाव यांच्यातर्फे आजची पंगत आहे.